रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित विश्वासराव रणसिंग महाविद्यालय, कळंब, तालुका इंदापूर येथे विश्वास महोत्सव, स्नेहसंमेलन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान कार्यक्रम संपन्न झाला. स्नेहसंमेलन उद्घाटन इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानचे विश्वस्त कुलदीप हेगडे यांच्या हस्ते संपन्न झालाय. महाविद्यालयातील यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आमदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते करण्यात आला. विश्वास महोत्सवात महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, सामूहिक नृत्य सादर करून जल्लोष केला. स्नेहसंमेलन प्रसंगी छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक अभिजित रणवरे, अध्यक्ष आनंदी रणसिंग, उपाध्यक्ष प्रकाश कदम, सचिव वीरसिंह रणसिंग, विश्वस्त कुलदीप हेगडे, विश्वस्त राही रणसिंग, विश्वस्त शंकरराव रणसिंग, प्राचार्य डॉक्टर अंकुश आहेर, उपप्राचार्य ज्ञानेश्वर गुळी, स्नेहसंमेलन कार्याध्यक्ष विनायक शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य सुहास डोंबाळे, सरपंच विद्या सावंत, पोलीस पाटील सोनाली करडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी बाळासाहेब कवळे, इंदापूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.